श्रावणी पौर्णिमेला कोळी बांधव म्हणे समुद्राला सोन्याचा नारळ वाहतात, खरं आहे का? चला सांगते. पावसाळ्यात कोळी बांधवांची उपजीविका म्हणजेच मासेमारीचा व्यवसाय बंद असतो. या काळात बोट समुद्रात नेली जात नाही, कारण या काळात समुद्र खवळलेला असतो, लाटा खूप मोठ्या असतात आणि हाच काळ माशांच्या प्रजननाचा काळ सुद्धा असतो. हा काळ संपतो तो म्हणजे श्रावणातील पौर्णिमेला. मग या खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी कोळी बांधव अर्पण करतात एक सोन्याचा नारळ, म्हणून याला नारळी पौर्णिमा सुद्धा म्हणतात. पण समुद्राला खरंच सोनं दिलं जातं का, की यामागे काही वेगळं रहस्य दडलं आहे? पावसाळ्यात उदरनिर्वाह थांबलेला समुद्र या एका नारळाने पुन्हा मासेमारीसाठी परवानगी देतो असं का म्हटलं जातं? याची संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर या संबंधित संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नारळी पौर्णिमे दिवशी असणाऱ्या रक्षाबंधन आणि श्रावणी या सणांबद्दलही आतापर्यंत कधीही न ऐकलेली माहिती मिळेल. हा व्हिडिओ कसा पाहायचा, तर यूट्यूबवर पाहत असाल तर तुम्हाला कॅप्शनमध्ये हा व्हिडिओ दिसेल, इंस्टाग्रामवर स्टोरी किंवा हायलाइटमध्ये लिंक दिलेली आहे आणि फेसबुकवर कमेंटमध्ये लिंक आहे, नक्की जाऊन पहा.